महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. स्थानिक रहिवासी असलेले विनोद जाधव यांना बार्शी पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करण्यात आली होती. विनोद जाधव यांनी त्यांच्यासोबत झालेल्या मारहाणीविषयी न्याय मागण्यासाठी आवाज उठवला होता. मात्र पोलिसांनी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून सत्य लपवण्याचा प्रयत्न केला. मात्र सीसीटीव्ही फुटेजमुळे पोलिसांचं सत्य सर्वांसमोर आलंय. बार्शी शहर पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलीस अधिकारी एपीआय ज्ञानेश्वर उदार आणि एपीआय दिलीप ढेरे यांनी स्थानिक रहिवासी विनोद जाधव यांना मारहाण केल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. तक्रारदार विनोद जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार 7 जानेवारी रोजी रात्री बालाजी पवार नामक व्यक्तीने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या घटनेची माहिती देण्यासाठी जाधव यांनी 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांना कळवलं. पोलिसांनी त्यांना तक्रारीसाठी बार्शी पोलीस ठाण्यात बोलवलं. मात्र तिथे एपीआय ज्ञानेश्वर उदार यांनी प्रथम त्यांचा मोबाईल काढून घेतला आणि त्यानंतर त्यांच्या अंगावर हात टाकून मारहाण करण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर एपीआय दिलीप ढेरे यांनीही त्यांना लाथाबुक्क्यानं मारलं. तक्रारदार विनोद जाधव यांनी आपल्या वकिलांच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी माहिती अधिकार अंतर्गत अर्ज दाखल केला. सुरुवातीला पोलिसांनी टाळाटाळ केली, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर हे फुटेज समोर आले. एपीआय ज्ञानेश्वर उदार यांनी प्रथम विनोद जाधव यांचा मोबाईल हिसकावला. त्यानंतर त्यांनी कोणतेही कारण नसताना जाधव यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एपीआय दिलीप ढेरे यांनीही पुढे येत त्यांना जबर मारहाण केली. विनोद जाधव यांना तिथेच मारहाण केले. नंतर त्यांना जबरदस्तीनं लॉकअपमध्ये टाकण्यात आले. या घटनेनंतर बार्शी पोलिसांनी विनोद जाधव यांच्यावर आयपीसी कलम 353, 332, 504 आणि 506 अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांच्या अहवालानुसार जाधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्यावर हल्ला केला आणि त्यांच्या अंगठ्याला दुखापत केली. मात्र हा आरोप पूर्णतः खोटा असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालंय. यापूर्वीही बार्शी पोलीस ठाण्यात अशा प्रकारचे गैरवर्तन झाल्याचे आरोप झालेत. मात्र यावेळी सीसीटीव्ही फुटेजमुळे सत्य बाहेर आले. पोलिसांवर कारवाई होते का, न्यायालय या प्रकरणात काय भूमिका घेते, याकडे संपूर्ण बार्शी शहराचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.